है और हमारी ये मांग रहेगी कि सी एम और डी सी एम जो होम मिनिस्टर है वो चले जाए अपने पद से. कोई इस्तीफा देने के लिए तैयार नहीं है, तो ये सरकार किसकी है? जनरल डायर की सरकार है या भाजपा की सरकार है, आज पता होना चाहिए.
युवराज इतरांचा राजीनामा मागत हिंडतायत, मात्र युवराजांना हे माहीत नाही का की जेव्हा आपले पप्पा मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले होते तेव्हा आपल्या पप्पांनी महाराष्ट्रासमोर कबूल केलं होतं की मी माझ्या मुख्यमंत्री पदाचा जसा राजीनामा देत आहे त्याचप्रमाणे मी माझ्या विधान परिषद आमदारकीचा सुद्धा राजीनामा देत आहे. आजपर्यंत आपल्या पप्पांनी राजीनामा दिला का हे युवराज आपल्या पप्पांना विचारणार आहेत का? पप्पा तुम्ही राजीनामा का नाही दिला हो? तुम्ही महाराष्ट्राशी असं खोटं का बोलला? आता महाराष्ट्राचा अपमान झाला नाही का? आता मराठी अस्मितेचा अपमान झाला नाही का? म्हणजे युवराज आणि त्यांचे पप्पा जे काही करतील ते योग्य, मात्र इतर कोणी काही केलं की ते अयोग्य. अहो लढायची इतकीच खुमखुमी आहे तर मग लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यायचा होता आणि श्रीकांत शिंदे यांच्या विरोधामध्ये कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दाखल करायची असती ना, पण हे जमलं का तुम्हाला? नाही, तुम्हाला हे अजिबातच जमलेलं नाही. आणि चला आता आपण एक आव्हानच देऊया. आदुबाळ जर असं म्हणत असेल की माझ्यामध्ये खूप धमक आहे, मी कोणाला घाबरत नाही आणि बाकीचेच लोक मला घाबरतात, तर आदुबाळाने आता ठाण्यामधून eknath shinde साहेब यांच्या विरोधामध्ये उमेदवारी दाखल करून विधानसभेची निवडणूक लढवावी. खरे कट्टर शिवसैनिक कोणासोबत आहेत, कोणाचं समर्थन कोणाच्या शिवसेनेच्या गटाला आहे हे या निवडणुकीमध्ये समजेलच ना. इतरांचा राजीनामा मागण्या अगोदर the great Aaditya Thackeray यांनी आपल्या पप्पांचा राजीनामा पहिले मागावा, कारण त्यांच्या पप्पांनी महाराष्ट्रासमोर कबूल केलेलं होतं की मी माझ्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा देणार, मात्र उद्धव ठाकरे यांनी अजूनही तो राजीनामा दिलेला नाही. यांच्या शब्दावर कितपत विश्वास ठेवावा असा प्रश्नच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे दिलेल्या वचनाप्रमाणे आपल्या आमदारकीचा राजीनामा देतील का? अजिबातच नाही, कारण यांना फुकटचा पगार पाहिजे आहे, फुकटचं पेन्शन पाहिजे आहे, जितकं ओरबाडता येईल तितकं यांना ओरबाडायचं आहे. आणि या असल्या ऐतखाऊ बाप बेट्याच्या जोडीला महाराष्ट्रातले काही वडापाव सैनिक डोक्यावर घेतात. हे महाराष्ट्राचं खरं तर दुर्दैव आहे, हा खरा महाराष्ट्राचा अपमान आहे. या मताशी सहमत असाल तर कमेंटमध्ये जय महाराष्ट्र लिहायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. मित्रांनो, महाराष्ट्र धर्म आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्यासाठी आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे, तुमच्या पाठिंब्याची गरज आहे, तुमच्या सहकार्याची गरज आहे. त्यामुळेच विनंती आहे, MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच भरपूर प्रेम द्या. MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. या व्हिडिओवर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.